इगतपुरी तालुक्यातील कावनईजवळ आदिवासी वस्ती असलेला करहोळे हे गाव आहे. या गावात आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत रस्ते व अनेक विकास कामे मंजूर होतात. मात्र आदिवासी भाग असल्याने कोणी त्या कामाची पाहणी करत नसल्याने स्थानिक सरपंच, उपसरपंच काम न करताच निधी हडप करतात. सन दोन हजार पंधरा सोळाला करहोळे स्मशानभूमीपासून ते रायांबे असा हा रस्ता मंजूर झाला. रस्त्यासाठी पंचेचाळीस लक्ष निधी मंजूर होता. मात्र त्यावेळी फक्त रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडे तोडून आणि माती टाकून रस्ता पूर्ण झाला असे दाखवले. आता मात्र दोन हजार पंचवीसला रस्त्यावर दोन्ही बाजूला झाडे वाढली व रस्ता पूर्ण खराब झाला. त्यावेळी आजूबाजूला असणारे शेतकरी त्यांनी रस्त्याची मागणी केली. यावेळी या रस्त्यावर पंचेचाळीस लक्ष निधी खर्च झाला आहे असे समजले. यावेळी शेतकऱ्यांनी आवाज उठवला व संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी केली. पी डब्ल्यू डीचा रस्ता आहे तो तरी पण ग्रामसेवक, सरपंच आणि तलाठी इतर सर्व तालुकास्तरीय अधिकारी यांना रस्ता शोधून द्यावा अशी विनंती करहोळे ग्रामपंचायत सदस्य जावेद शेख यांनी केली आहे. जावेद शेख यांनी माहिती अधिकाराद्वारे या रस्त्यांची माहिती मिळावी म्हणून अर्ज दाखल केला आहे.
तुमच्या टेबलला मी आज दहा दिवस झाले माहितीचा अधिकारचा अर्ज दिला, तर त्याचं काय झालं? माझ्या माहितीचा अधिकारचं मला का बरं उत्तर नाही देऊ राहिले तुम्ही?
संभाजीराव दिले ना माहिती आता.
का अजूनपर्यंत का नाही आली ती? कारण की आज कमीत कमी तिला दहा दिवस झाले आणि दहा दिवसापासून मला माझ्या शेतामध्ये काहीच करता येत नाही आहे.
हम्म.
तर त्याचं त्या त्याची का कोणी भरपाई करणार माझ्या शेताची? माझी नुकसान जावं झाली, त्याचं काय करायचं?
गुपिकांचा दिला अर्ज तुमचा, त्याच्याकडे दिले अर्ज.
हां, मग त्या अर्जाची कोण पडताळणी करणार? किती दिवस लागणार अजून? म्हणजे लोकांनी आवण्या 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 भात तिथं लावायचं नाही का?
हम्म.
हां, माझं स्वतःचं शेत आहे, मी काय करणार तिथं? आणि शासनानं माझ्या याच्या शेतीत कस का रस्ता बा केला? कोणी मा त्याला मंजुरी दिली रस्ता करायची?
हॅलो.
माझ्या शेतातून आज जवळजवळ तीन ते चार फूट असं खोलदरी पडलेली, ट्रॅक्टर येऊन जाऊन लोकांची, तो रस्ता नसल्या कारणामुळं. आणि ॲक्च्युली तो रस्ता नाहीच आहे, पूर्ण माझ्या मालकीच्या याच्यातून रस्ता गेलेला आहे. तो बनवलाच कस काय तुम्ही?
हम्म.
अधिकाऱ्यांनी त्याला एक पाठपुरावा कस काय केला? त्याचं बिलं कसे काढले तुम्ही?
साहेब, मी काय म्हणतो, माझं उत्तर द्या ना तुम्ही.
तुमचा अर्ज देईल संबंधिताकडून.
तर त्याची कारवाई, त्याच्यावरती कारवाई कधी करणार तुम्ही?
तसेच ते बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना पण याबाबत निवेदन देणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. यावेळी गावचे पोलीस पाटील मच्छिंद्र खातळे, संजय खातळे, अंबादास खातळे, लक्ष्मण शंकर खातळे, भरत खातळे, मदन खातळे, सीताराम खातळे, तानाजी खातळे, किसन खातळे, नारायण खातळे, मधुकर खातळे, दिनकर बांडे, गोविंद खातळे, गंगाराम भगत आदी नागरिक उपस्थित होते. करोळे स्मशानभूमी ते रायंबे या रस्त्याची वारंवार तक्रार करूनही त्याची चौकशी सुरू झाली नाही. मात्र लोकांना रस्त्याच्या अडचणीला सामोरे जावे लागत आहे. रस्त्यालगतचे शेतकऱ्यांना याचा मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागत आहे. रस्त्यावर झाडे वाढल्याने पर्याय म्हणून मुनीर शेख यांच्या शेतातून शेतकऱ्यांना जावे लागते. मात्र मुनीर शेख यांचे शेतीचे नुकसान होत असल्याने त्यांनी रस्ता बंद करा आणि माझी नुकसान भरपाई द्या अशी मागणी केली आहे आणि यापुढे माझ्या शेतातून शेतकऱ्यांना जाऊ देणार नाही असेही त्यांनी सांगितले. तरी संबंधित रस्त्याची चौकशी लवकरात लवकर सुरू व्हावी म्हणून जावेद शेख, ग्रामपंचायत सदस्य कऱ्होळे यांनी इगतपुरी पंचायत समिती अधिकारी यांची भेट घेऊन यावर लवकरात लवकर चौकशी सुरू करावी अशी मागणी केली आहे.
हे आहे करोळ्याचं दुर्भाग्य की करोळ्या गावाला अशा प्रकारे सरकारी कॉन्ट्रॅक्टर लुटतात. या करोळ्या गावात पूर्णपणे असेच रस्ते झालेले आहे. कमीत कमीत दोनशे कोटी इतका फ्रॉड मागील दहा वर्षात झालेला आहे. बघा या रस्त्याची दुरावस्था, इथून चालणे सुद्धा अवघड होते. हा रस्ता आहे स्ट्रेट, हा रस्ता आहे आणि इथून ही दुसऱ्याची मालकी, ही मालकी हक्क आहे आणि हा रस्ता आहे तो इथून पूर्ण स्टॉप. हा रामब्याकडे जाणारी पाऊलवाट, म्हणजे हा पाऊलवाट म्हणून कच्चं काम होतं पहिलं, आता पक्क काम केलेलं आहे. या नि-, या रस्त्यासाठी सोळा लाख रुपये निधी आलेला होता. आणि हां, Sorry sorry.
शेहेचाळीस लाख. थांब.